या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगे झेंड्याला. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, इथे उपस्थित माझे मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र. भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोज, 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. 15 एक भारत राष्ट्रीय स्वातंत्र्य देश बनला. तेव्हापासून भारतीय लोक हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. भारताचे पहिले पंतप्रधान स्वातंत्र्यानंतर त्यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकविला. आपला भारत देश असुशिक्षित होता. त्या काळी इंग्रज भारतात आले, हळूहळू व्यापार करू लागले व आपल्या देशावर हक्क करून घेतला. इंग्रजांना माणुसकी अजिबात नव्हती. इंग्रज आपल्या भारतीय लोकांना अतोनात मारहाण करायचे, त्यांच्या शेतीवर संपूर्ण अधिकार करायचे, संपूर्ण अधिकार. त्यावेळी भारतात महान पुरुषांनी जन्म घेतला. भगतसिंग, राजगुरू, महात्मा गांधी, इंदिरा गांधी अशा महान पुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. मग इंग्रजांच्या लक्षात आले, भारतीय लोक आता जागी झाले. इंग्रजांनी आपली आपली अवस्था इंग्लंडमध्ये केली व तिथे राहू लागले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.